दडपण राहू द्या, दडपण अजिबात ठेवू नका. वातावरण रंगले थोडंसं आपण थोडे पुढे घेऊ. गुरु जीवनामध्ये अत्यंत महत्वाचे, कदाचित भागवतामध्ये तुम्ही प्रसंग ऐकला असेल. श्री गुरु राम वशिष्ठा शरण कृष्णा संदीपनी गुरु केला. गुरु अत्यंत महत्वाचे. जो जो दयाचा घेतला गुण तो तो म्या गुरु केला जाण. गुरुसी आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. एकदा कृष्ण परमात्म्याच्या घरी दुर्वास मुनी आले. गाली संतासी आसने पूजा करी काया वाचा मने. पाद्य पूजा केली, उच्चासन बसण्यासाठी दिलं. जगाचा मालक हात जोडले. विचार करा मायबाप, कृष्ण परमात्म्याने दोन्ही हात जोडले आणि विनवणी केली, गुरुजी बोला काय सेवा करू? कृष्णा खीर खाण्याची इच्छा आहे रे. कृष्ण परमात्म्याने सांगितलं, रुक्मिणी खीर बनवायची. रुक्मिणी माता गेली मुदपाक खाण्यामध्ये. तुम्हाला कळतो मुदपाक खाना महिला मंडळ? अजिबात नाही. काय तरी आजपर्यंत आम्ही मुदपाक खाना पाहिलाच नाही अजून, बरोबर आहे ना? किचन किचन कळतं का त्याला? किचन कळतं पण मुदपाक खाना कळत नाही. स्वयंपाक घरात गेल्या रुक्मिणी आई साहेब सुंदर प्रकारची खीर बनवली. खिरीचं पात पातीलभर खीर बनवली. ते खिरीचं पातीलं घेऊन जगाचा मालक आलाय दुर्वास मुनींच्या समोर. दुर्वास मुनीने मनसोक्त खीर खाल्ली. काय कमाल आहे, खीर खाऊन खीर उरली उरली होती. विचारलं, गुरुजी आता काय करू? कृष्णा ही खीर घे आणि झाकून ठेवून दे. स्वयंपाक घरात घेऊन आले, झाकून ठेवून दिली. गुरुजी बोला आता काय सेवा करू? कृष्णा आता झोप येते रे, माझे पाय दाब. जगाचा मालक गुरुजीचे पाय दाबत होता. दुर्वास मुनींना झोप लागली. झोप जागली आणि झोपेतून जागे झाले पुन्हा. पुन्हा कृष्ण सेवेत तत्पर. बोला गुरुजी काय सेवा करू? कृष्णा काही नाही रे, मागाची खीर उरलेली आहे का काही, ये घेऊन. कृष्ण परमात्मा गेले. रुक्मिणी दुपारचा काही स्वयंपाक शिल्लक आहे का? रुक्मिणीने असे डोळे वाटारले. गेल्या स्वयंपाक घरामध्ये खिरीचं पाती उचललं, म्हणे खीर आणि बाहेर तुमचे गुरु आणि व्हा बाहेर सुरू. कृष्ण परमात्म्याच्या हातात टेकवलं खिरीचं पातीलं, घेऊन आले बाहेर. गुरुजींच्या समोर ठेवली खीर. गुरुजींनी पुन्हा खाल्ली खीर. पण काय कमाली, दोनदा खाऊन उरली खीर, दोनदा खाऊन खीर उरली. विचारलं, गुरुजी आता या खिरीचं काय करू? सांगितलं, कृष्णा एका बंद खोलीमध्ये जा, सर्वांगावरची वस्त्र काढून सर्वांगालाही खीर लाव तुझ्या. काय कमाल आहे मायबाप, जगाचा मालक आहे. एका मिनिटात गुरुजीची आज्ञा ऐकली, गुरुची आज्ञा ऐकली, एका मिनिटात एका बंद खोलीमध्ये गेले. आता आताच्या गुरुनी जर आज्ञा दिली तर शिष्य ऐकतील का होय? जाऊ दे लांब कशाला. इथं कीर्तनाच्या अगोदर पंगत बसती ना, काय स्वयंपाक होता? वरण चपाती, बरोबर का? का भाजी पोळी? काहीतरी बोला. भाजी पोळी होती. हा, समजा उरली भाजी, समजा उरली भाजी. आणि मी जेवढं मी म्हटलं जेवढं जेवढं सप्ताह कमिटी मंडळी त्यांनी अंगाला घ्या लावून, लोक लावतील का? खरं सांगा तुम्ही, हा शपथ आहे तुम्हाला तुमच्या बायकोची, खरं सांगा लावतील का लोक? लोक म्हणतील तो महाराज आणा आधी वरणात बुडवा. जगाचा मालक आहे मायबाप, गुरुची आज्ञा ऐकली. मी काय सांगते, जगाचा मालक आहे पण गुरुचं महत्व सांगायचंय मला. एका मिनिटाच्या आत बंद खोलीमध्ये गेले, सर्वांगावरची वस्त्र काढली, सर्वांगाला लावली खीर, पण तळपायाला नाही लावली. गुरुजीच्या मुखातला प्रसाद आहे, अन्न पूर्ण ब्रह्म आहे, प्रसादाचा अपमान होईल, माझ्या गुरुजीच्या मुखातला प्रसाद आहे हा. सर्वांगाला लावली पण पायाला नाही लावली, तळपायाला. बाहेर आली, गुरुजी सर्वांगाला खीर लावली. कृष्णा खोटं बोलतोस, सर्वांगाला खीर लावली म्हणतोस, तळपायाला नाही ना लावली. कृष्णा ज्या भागाला तुझ्या शरीराच्या तू खीर लावलीस तो भाग तुझा वज्रदेही होईल, पण तळपायाला खीर लावली नाहीस ना, यदू काळाच्या विनाशास तुझा तळपाय ठरेल, व्याधाचा बाण लागेल. पुढे नाही जायचं मला हे सांगायचं. जगाचा मालक आहे पण गुरुजीच्या आज्ञेमध्ये. दुसरी भक्ती जीवनात सांगितली, गुरु भक्ती. नाही तर आजचे शिष्य, आमच्या गुरुला अजिबात अक्कल नाही. गुरु शिष्य परंपराच गेली हो मोडी ती. आजचे गुरुजी बॅटिंग करतात आणि पोरं बॉलिंग करतात. वा रे वा गुरुजी पोरं. दुसरी भक्ती विठ्ठल विठ्ठल. तिसरी भक्ती जीवनामध्ये सांगितली पितृवचन. पितृवचन सांगितले, जर पुत्र असाल तर उभ्या आयुष्यामध्ये आपल्या मायबापाचं वचन सांभाळा. एक वाक्य लक्षात ठेवा मायबाप, आपल्या आई आणि साव आपल्या सावत्र आईच्या वडिलाच्या वचनासाठी चौदा वर्षाचा वनवास पत्करणारा राम, आणि त्या रामाचा हा भारत आहे. सुनहु प्राण प्रिय भावत जी का, देहु एक बर भरत गिटीका, मागहु दुसरा बारा कर जोरी, पुरवहु नाथ मनोरथ मोरी, तापस वेस विशेष उदासी, चौदह बरस राम वनवासी, चौदा वर्षाचा वनवास पत्करणारा राम होता माईबाप. माझी विनंती असेल गड्या, आई वडील ही आपली जबाबदारी, ते किमान सांभाळण्याचा प्रयत्न करा, नाहीतर या पुढचे दिवस याही पेक्षा भयानक आणि वाईट असतील. एक वाक्य सांगू, एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती है, जवानी का जज्बा है. एक लड़की देखने के लिए जाओ तो दस दस खड़ी रहती है, जवानी का जज्बा है. पर एक माँ मर जाए तो लाखों में नहीं मिलती, ये माँ बाप की दुआ का असर है. आई वडील जीवनाचं सार आहे मायबाप, त्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करा. तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतात रे ते आपल्याला. आयुष्याचं समर्पण केलं, आई वडील कळतात तेव्हा मायबाप, ज्यावेळी आपण स्वतः आई वडील होतो ना त्यावेळी त्यांचं समर्पण कळतं. काय कष्ट आहे आई बापाच्या जीवनामध्ये. स्वतः कष्ट करून आपल्या मुलाला सुखात ठेवतात मायबाप, आणि त्या आई वडिलाचे पांग जर आपण वृद्धाश्रमामध्ये घालून जर फेडत असो तर मला असं वाटतं अशी लेकरं न झालेली परवडली, म्हणायला होतं झालीच नव्हती. ते सांभाळण्याचा प्रयत्न करा. जर आपण हाल केलं तर या पुढचे दिवस याही पेक्षा भयानक वाईट आहे. आता फोर जी नेटवर्क आहे, इथली फेड इथंच, काल फेडाय काल करायचं ना उद्या लगेच फेडायचं, रात्री बोलायचं सकाळी जाहीर माफी मागायची, सकाळी भाषणात ठोका भाषणात बोलायचं आणि संध्याकाळी राजीनामा देऊन टाकायचं. फोर जी नेटवर्क आहे आता सध्या, इथली फेड इथंच आहे, या हातावरची ह्या हातावर. तिसरी पूजा जीवनामध्ये सांगितली पितृवचन. आई वडील जीवनाचं सार आहे मायबाप. मनात विचार येऊन जातो कधी, आई तू जीवनाचं सार आहे, तुला त्या सूर्याची उपमा दिली तर चालेल का ग? कारण सूर्याचं काम आहे रस्ता दाखवणं. आई तूही रस्ता दाखवते, दाखवतो तूही रस्ता दाखवते. बदल फक्त एवढाच आहे ग, त्या सूर्याने फक्त रस्ता दाखवला, त्या रस्त्याने बोट धरून कसं चालायचं माय तू शिकवलंस. त्या सूर्यामध्ये एक दोष आहे ग, सूर्य दुपारी इतका तापला इतका तापला की त्याच्या तापण्याने सगळी माणसं सावलीत जाऊन बसली. आज पंच्याऐंशी वर्षाची झालीस ग, आम्हा लेकरावर कधी तापली नाहीस, आणि आमची लेकरं तुझ्या छायेत येऊन बसतात. म्हणून लक्षात आलं माय, त्या समुद्रापेक्षा त्या सूर्यापेक्षा तुझं व्यक्तिमत्व खूप श्रेष्ठ आहे. आई सर्वश्रेष्ठ आहे माझ्या दादांनो, सगळे सांगतात, पण त्या आईपेक्षा अत्यंत श्रेष्ठ व्यक्तिमत्व आमच्या घरात राहतं, ज्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे बाप. आई मला भूक लागली का म्हणून दोन टायमाचं जेवण वाढणारी आई सगळ्यांच्या लक्षात राहते. आयुष्यभर काबाड कष्ट करतो, पाच एकर जमीन घेऊन आमच्या आयुष्याच्या शेदोरीची पुरवणी करणारा बाप किती लोकांच्या लक्षात राहील.
आई मला आहे, आई तुम्हाला, बाप मलाही, बाप तुम्हालाही, माय बाप. लक्षात घ्या, सगळ्यात मोठं समर्पण कोणाचं असेल तर त्या बापाचं समर्पण आहे. म्हणून माझ्या ताईंनो, ज्या दिवशी आमच्या या जगातला बाप निघून गेला ना, समजायचं आमचं माहेर संपून गेलं. आणि जरी माहेरी गेला तर बापाने ज्या पद्धतीने लाड केले ना, ते लाड आता राहिला नाहीत. आपला बाप मेला, आपलं माहेर संपलं. आणि तुमची पोरगी ज्या दिवशीपासून लग्न करून सासरी नांदायला गेली ना, त्या दिवशीपासून समजायचं या घरात सर्वाधिक काळजी करणारी व्यक्ती आता तुमच्या या घरात राहिली नाही. काही कारणास्तव जर घरात वादविवाद झाला तर तुम्ही दोन दोन दिवस जेवण करत नाही, तसेच अंथरुणात रुसून झोपतात. त्यावेळी तुमची बारा तेरा वर्षाची पोरगी जवळ येते, तुमच्या पायाला तुम्हाला हलवून उठवते, बाबा सकाळपासून काही खाल्लं नाही हो बाबा, तुम्ही उठा गो बाबा, माझ्यासाठी दोन घास खाओ बाबा. नाही रे दीदी मला भूक नाही. खोटं बोलताय बाबा तुम्ही. बाबा हो सकाळी नाश्ता केला नाही ना, तुम्हाला शुगरच्या बीपीच्या गोळ्या चालू आहेत बाबा, चक्कर येऊन पडतात हो बाबा तुम्ही. आज दुपारचे बारा वाजले तर पोटात अन्नाचं कणही नाही तुमच्या. बाबा माझ्यासाठी उठा हो, फक्त माझ्या हाताने दोन घास खा. नाही रे दीदी मला भूक नाही. माहिती बाबा तुम्ही का जेवत नाही. माझा काका तुमच्याशी भांडतो वेगळं निघण्यासाठी, माझी काकू वेगळं निघण्यासाठी भांडते हो तुमच्यासाठी, तुमच्याशी म्हणून तुम्ही जेवत नाही ना. काका काकूच्या काय नादी लागतात हो बाबा, ते तसेच फटकळी. बाबा तुम्हाला माझी शपथ आहे हो, तुमच्या एकुलती काय पोरीची शपथ आहे हो बाबा तुम्हाला, जर तुम्ही अन्नाला हात लावला नाही ना तर मी सुद्धा अन्नाला शिवणार नाही. घरात काही कारणास्तव जर बाप उपाशी राहिला आणि पोरगी जर बारा तेरा वर्षापेक्षा मोठी असेल, मला नाही वाटत ज्या दिवशी बाप घरात उपाशी राहिला त्या दिवशी पोरगी त्या अन्नाला शिवत असेल. ते विचार करते, माझा बाप जर अन्नाचा घास मुखात घेत नाही तर मी सुद्धा त्या अन्नाला शिवणार नाही. आणि ज्या दिवशी ही पोरगी एवढा विचार करणारी तुमचा एकुलती एक लेक ज्या दिवशी लग्न लग्न करून सासरी निघून जाते ना, त्या दिवशीपासून त्या घरात तुमची काळजी करणारी, तुम्हाला स्वतःच्या हाताने उठवणारी आणि स्वतःची शपथ घालून दोन घास भरवणारी व्यक्ती आता त्या घरात राहिली निगडे. अरे आपुल्या एकुलत्या एका पोरीच्या लग्नामध्ये सकाळी आठ वाजता आईने नवी कोरी पैठणी साडी नेसली होती. दहा लाख हुंडा दिला, पोरीच्या अंगावर अक्षदा पडायचा टाइम झाला तरी स्वतःचे कपडे बदलायला ज्याला कधी वेळ भेटला नाही ना, तो आमचा बाप होता, बाप होता आमचा. एखाद्याच्या आई वारली तर तिच्या कपाटात निदान दहा नव्या कोऱ्या साड्या सापडतील. अरे पन्नास हजार पगार असू द्या, पण ज्याने स्वतःच्या अंगावरती दोन शर्ट शिवाय तिसरा शर्ट सुद्धा शिवला नाही ना, तो आमचा बाप होता मायबाप. लक्षात घे रे त्या बापाचं समर्पण, आयुष्याचं सरपण केलंय त्याने आमच्यासाठी. म्हणून मी सांगेल मुलांना जीवनामध्ये खूप शिका, खूप मोठे व्हा.
माझ्या भगिनींना सांगेल, ताईनं खूप शिका, खूप मोठ्या व्हा, पण एखाद्या वाईट निर्णयामुळे चार लोकात आपल्या बापाला आपल्यामुळे मान खाली घालावी लागेल असं कृत्य कृपया कोणी करू नका. तिसरी पूजा जीवनामध्ये सांगितली पितृवचन, आणि चौथी पूजा जीवनामध्ये सांगितली सेवापती. विठ्ठल विठ्ठल.